राजकारणात एक म्हण आहे की सत्तेसाठी काहीही आणि कोणाशीही तडजोड केली जाऊ शकते पण जेव्हा सत्तेत बसलेली जबाबदार माणसं जाहीर सभेत हजारो लोकांच्या साक्षीने एका तुरुंगात असलेल्या हत्येच्या आरोपीची आठवण काढतात त्याला मिस करतात तेव्हा समजून जा की आपल्या राजकारणाची पातळी कुठेतरी घसरते तुम्ही विचार करा एका बाजूला स्टेजवर राज्याचे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार उभे आहेत त्यांच्या बाजूला माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान मंत्री असलेल्या त्यांच्या भगिनी उभ्या आहेत आणि भाषणात मुद्दा निघतो तो एका अशा व्यक्तीचा ज्याच्यावर एका सरपंचाची निर्घुण हत्या केल्याचा आणि खंडणी मागितल्याचा गंभीर आरोप आहे हे, हे शब्द आहेत परोळीचे आमदार धनंजय मुंडे यांचे परोळी नगर परिषदेच्या एका प्रचारसभेत बोलताना धनंजय मुंडेंनी एक असं विधान केलं जे सध्या संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय ठरले ते म्हणाले जे काही असेल नसेल पण गोर गरिबांना आपण मदत करत आहोत आज नऊ दहा महिने झालं जगमित्र कार्यालय चालू आहे पण हे सगळं बोलत असताना आपल्यासोबत आपला एक व्यक्ती नाहीये याची जाणीव पण होते काय चुकलं काय नाही चुकलं ते न्यायालय बघेन पण याची जाणीव मला नक्कीच आहे आता प्रश्न पडतो की माजी मंत्री धनंजय मुंडे यांना नक्की कोणाची आठवण येतेय हा व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून बीडमधील केज तालुक्यातील मसाजोक गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मुख्य आरोपी आणि कथित मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे ही आठवण काढण्यामागे नेमकं काय राजकारण आहे आणि ज्या वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडेंना एकेकाळी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागत होता त्याचीच आठवण त्यांना आता निवडणुकीच्या तोंडावर काय येते आजच्या व्हिडिओमध्ये आपण या गुन्हेगारी आणि राजकारण यांच्यातील अभद्र युतीची सविस्तर माहिती घेणार आहोत नमस्कार मंडळी तुम्ही पाहत आहात तुमच्या हक्काचं चॅनल आपला महाराष्ट्र न्यूज तर तुमचं सर्वांचं तुमच्या हक्काच्या आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे तरी नवीन असाल तर आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा या प्रकरणाची पार्श्वभूमी समजून घेण्यासाठी आपल्याला थोडं मागे जावं लागेल बीड जिल्ह्यातील मसाजोग गावात अवादा कंपनीचा एक मोठा पवनचक्की प्रकल्प चालू होता आरोप आहे की धनंजय मुंडेंचा उजवा हात मांडल्या जाणाऱ्या वाल्विक कराड याने या अवादा कंपनीच्या व्यवस्थापनाकडे तब्बल दोन कोटी रुपयांच्या खंडणीची मागणी केली होती पैसे दिले नाही तर काम चालू देणार नाही अशी त्याची भूमिका होती पण कंपनीने पैसे देण्यास नकार दिला या नकारामुळे संतापलेल्या वाल्मिक कराडने आपले काही गुंड कार्यकर्ते मसाजोग गावात पाठवले त्यांनी तिथे जाऊन कंपनीच्या मॅनेजरला आणि वॉचमनला बेदम मारहाण केली आपल्या गावात येऊन बाहेरील लोकांनी केल्याचं समजताच गावचे सरपंच संतोष देशमुख संतापले त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह जाऊन त्या गुंडांना गावातून हुसकावून लावलं इथेच वाल्मिक कराडचा इगो दुखावला गेला आपल्या माणसांना हाकलून लावलं याचा राग त्याच्या मनात होता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आणि आरोपपत्रानुसार वाल्मिक कराडने संतोष देशमुख यांच्या हत्येचा कट रचला पुढे काही दिवसातच सरपंच संतोष देशमुख यांची निर्गुण हत्या करण्यात आली हे प्रकरण इतकं तापलं की त्यावेळेस सत्तेत असलेल्या धनंजय मुंडेंना या प्रकरणामुळे मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला होता वाल्मिक कराड हा हत्येच्या गुन्ह्याखाली जेलमध्ये आहे तरीही आज मुंडेंना त्याची उणीव का भासते याचं उत्तर सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये दडलेलं आहे सध्या राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत आहेत आणि परोळी नगर परिषदेची निवडणूक ही मुंडे बहीण भावासाठी प्रतिष्ठेची झालीय चोवीस नोव्हेंबरला परोळीत महायुतीची एक भव्य सभा झाली विशेष म्हणजे दोन हजार सतरामध्ये जे बहीण भाऊ एकमेकांचे कट्टर राजकीय वैरी होते ते आज एकाच मंचावर आहेत धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे एकत्र आले आहेत पण तरीही धनंजय मुंडेंना वाल्मिक करारची आठवण येणं हे भीतीचं लक्षण आहे की शक्ती प्रदर्शनाचं परोळीत सध्या तेहतीस जागांसाठी निवडणूक होत आहे मागच्या वेळी धनंजय मुंडेंच्या गटाला तेहतीसपैकी सत्तावीस जागा मिळाल्या होत्या पण यावेळी समीकरणं बदलली आहेत बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी परोळीत जोरदार एंट्री केली आहे काहीही करून परोळीतून धनंजय मुंडेंची सत्ता घालवणारच असा चंग सोनवणे यांनी बांधला आहे कदाचित या तगड्या आव्हानामुळेच धनंजय मुंडेंना आपल्या जुन्या मसल पॉवरची म्हणजेच वाल्मिक कराडसारख्या कार्यकर्त्यांची आठवण येत असावी भाषणात त्यांनी इतिहास घडवण्यासाठी मी मोठ्या भरकाने जिंकलो नसतो तर मला एवढा त्रास झाला नसता असं म्हणत स्वतःकडे सहानुभूती वळवण्याचा प्रयत्न केला आहे धनंजय मुंडेंच्या या विधानावर मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी अत्यंत संतापजनक प्रतिक्रिया दिली आहे मुंडे आणि जरांगे यांच्यात गेल्या काही महिन्यांपासून विस्तवही जात नाही जरांगे यांनी तर मुंडेंवर माझ्या हत्येचा कट रचल्याचा आरोप केला होता आणि नार्कोटेस्टची मागणी केली होती आता मुंडेंनी वाल्मिक कराडची आठवण काढताच जरांगे यांचा पारा चढला ते म्हणाले संतोष देशमुख यांची क्रूर हत्या करून सुद्धा जर त्यांना वाल्मिक कराडची आठवण येत असेल तर त्याच्या इतका नीच माणूस पृथ्वी तलावर असूच शकत नाही जरांगे यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनाही सवाल केला आहे की जर मुंडे गोरगरिबांचे मुढे पाडत असतील तर त्यांना किती दिवस पाठीशी घालणार आहेत हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे कारण सत्तेत सहभागी असलेले पक्ष अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा समर्थन करणार आहेत का या सर्व नाट्यात सर्वात सूचक आणि गंभीर बाब म्हणजे पंकजा मुंडे यांची भूमिका त्याच मंचावर पंकजा मुंडे उपस्थित होत्या त्यांनी आपल्या भाषणात आम्ही दोघे परोळीच्या विकासासाठी एकत्र आलो आहोत मतभेद बाजूला ठेवा गोपीनाथ मुंडे साहेबांचे स्वप्न पूर्ण करू असं भावनिक आवाहन केलं त्यांनी दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्या कार्याचं स्मरण केलं पण जेव्हा त्यांच्याच बाजूला उभा असलेला त्यांचा भाऊ एका हत्या प्रकरणातील आरोपीची आठवण काढतो तेव्हा त्या शांत का राहिल्या पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराडचा उल्लेख टाळला हे खरं आहे पण त्या विधानाचा निषेधही केला नाही किंवा त्यावर काही भाष्यही केलं नाही हे मौन कशाचं लक्षण आहे परोळीत आपली सत्ता अबाधित राखण्यासाठी आणि बजरंग सोनवण्यांना रोखण्यासाठी तत्वांचे तोडमोड केली जात आहे का ज्या वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडेंची प्रतिमा डागाळली आहे त्याच व्यक्तीबद्दल सहानुभूती दाखवणाऱ्या ज्या भावाच्या विधानावर पंकजा मुंडेंचं मौन हे अप्रत्यक्ष समर्थन तर नाही ना असा प्रश्न आता परोळीकरांना पडला आहे शेवटी ही घटना राजकारणातील एका विधारक सत्याकडे लक्ष वेधते निवडणुका जिंकण्यासाठी आणि आपली खुर्ची टिकवण्यासाठी नेते कोणत्याही खराला जाऊ शकतात ज्या सरपंचाची हत्या झाली त्या संतोष देशमुखांच्या कुटुंबाला धनंजय मुंडेंचं हे शब्द ऐकून काय वाटलं असेल न्यायालयात काय निर्णय द्यायचा आहे तो देईल पण जनतेच्या न्यायालयात गुन्हेगारांचं उदातीकरण करणारे नेते कधीपर्यंत चालणार आहेत परळी नगर परिषदेचा निकाल काय लागेल हे येणारा काळच ठरवेल पण गुन्हेगाराला मिस करणारे लोकप्रतिनिधी हे लोकशाहीसाठी नक्कीच भूषणावह नाहीत तुम्हाला काय वाटतं एका हत्या प्रकरणातील आरोपीची जाहीर सभेत आठवण काढणं योग्य आहे का आणि पंकजा मुंडेंनी लावर गप्प राहून चूक केली की बरोबर तुमचं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच सखोल राजकीय विश्लेषणासाठी तुमच्या हक्काचा आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत मनापासून धन्यवाद